समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सन्मान शिक्षण संस्था सुकवाडीच्या क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी बाल शिक्षण मंदिर व आदर्श प्राथमिक शाळा नागठाणे यांचा आदर्श बालक पुरस्कार वितरण व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हुतात्मा सहकारी दूध संघाचे चेअरमन गौरवभाऊ नायकवडी हे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे होते. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी बाल शिक्षण मंदिर व आदर्श प्राथमिक शाळेच्या प्रांगणात नव्याने उभारण्यात आलेल्या झुल्याचा शुभारंभ गौरवभाऊ नायकवडी, गौस मोहम्मद लांडगे व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर नागठाणे ग्रामपंचायत प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या आदर्श बालक पुरस्कार वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी उपस्थितांचा स्वागतपर सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते आदर्श बालक पुरस्कार व पाककृती स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब यादव यांनी केले. गौरवभाऊ नायकवडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पाल पालवे, गौस मोहम्मद लांडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना गौरवभाऊ नायकवडी म्हणाले की शिक्षण संस्था चालवणे व शाळा ग्रॅन्टेबल होणे आताच्या काळात सोपी गोष्ट नाही. साध्या शाळेतून मोठमोठे अधिकारी घडले आहेत, हा आदर्शवत इतिहास आहे. सन्मान शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुमारे सात आठ संस्था चालवल्या जात आहेत. ही सोपी गोष्ट नसून स्वर्गीय संजय यादव सरांनी लावलेले हे संस्थेचे रोपटे वटवृक्षाचे रूप धारण करीत आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. यापुढे संस्थेला काही मदत लागल्यास कधीही हाक द्या, मी नेहमी मदतीसाठी उभा राहीन, असे आश्वासनही गौरव नायकवडी यांनी दिले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे म्हणाले की मुलांच्या कलागुणांना वाव देण्याचा कार्यक्रम म्हणजे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम. प्राथमिक शाळा मराठी माध्यमातून निश्चितच मुले चांगले शिक्षण घेऊ शकतात. मी स्वतः मराठी माध्यमातून शिक्षण घेतले आहे. मुलांनी मोबाईल व टीव्ही पासून दूर राहिले पाहिजे. या संस्थेची शैक्षणिक घोडदौड पाहता या संस्थेचा नक्कीच वटवृक्ष होईल व राज्यासह देशात शाळेचे नाव होईल, असा आशावादही पालवे यांनी व्यक्त केला. तर गौस मोहम्मद लांडगे यांनी यावेळी बोलताना या संस्थेच्या स्थापनेपासून या संस्थेची जडणघडण मी अगदी जवळून पाहिले आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय संजय यादव सरांनी ही संस्था उभारण्यासाठी घेतलेले कष्ट व त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना दिलेल्या साथीमुळे ही संस्था आज वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. सध्या जिल्ह्यासह राज्यामध्ये या संस्थेचे नाव आहे. संजय यादव सरांच्या पश्चात या संस्थेची धुरा बाळासाहेब यादव यांनी आपल्या खांद्यावर घेऊन कुटुंबीय व स्वर्गीय संजय यादव यांचे दोन चिरंजीव यांना सोबत घेऊन या संस्थेचा गाडा पुढे हाकण्याचे काम सुरू आहे. ही फार मोठी अभिमानास्पद बाब आहे. या संस्थेचा विस्तार राज्यभर व्हावा हीच खरी स्वर्गीय संजय यादव सरांना श्रद्धांजली ठरेल असे मत गौस मोहम्मद लांडगे यांनी व्यक्त केले. भारती बाजार शाखा भिलवडीचे मॅनेजर सूर्यकांत जाधव यांनी सन्मान शिक्षण संस्थेस एलसीडी प्रोजेक्टर भेट म्हणून दिला. यावेळी नागठाणे गावच्या सरपंच अलका यादव, सुरेगावचे सरपंच राजाराम सूर्यवंशी, नागठाणे गावचे माजी सरपंच जगन्नाथ थोरात, सुमित भैया यादव, युवराज अप्पा यादव, केशव गायकवाड, सन्मान यादव, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत, दैनिक बंधुता न्यूजचे पत्रकार पंकज गाडे, हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, नागठाणे गावचे पोलीस दीप पोलीस पाटील दीपक कराडकर, सागर पाटील, सन्मान शिक्षण संस्था माळवाडीचे विभाग प्रमुख सूरज पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रागिनी धनवडे यांनी केले, तर आभार सुनील मोरे यांनी मानले.
तुम्ही कोणताही राजकीय वारसा नसताना सुद्धा समाजासाठी वाहून घेऊन तुम्ही मुलांना तयार करता. इतक्या ठिकाणी शिक्षण संस्था चालवणं सोपं नाही, खिशातले पैसे घालून चालवावे लागतात. आणि ह्या ठिकाणी जे नवीन शिक्षक वगैरे असतात ह्यांचे पगार सुद्धा देताना काय परिस्थिती शाळेत असते ही मला जाणीव आहे. तर नक्कीच निश्चितपणे आपल्यासाठी मी प्रयत्नशील चांगलं आहे. आणि
सन्मान शिक्षण संस्था अतिशय अडचणीच्या काळातून या ठिकाणी चांगलं काम करत आहे. संस्थेच्या जवळजवळ सात ते आठ या ठिकाणी शाखा आहेत आणि यापुढे देखील या संस्थेच्या अनेक शाखा निर्माण होतील. अनेक जास्त संख्येने विद्यार्थी या शाखे शाळेमध्ये येतील आणि अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण ही शाळा देईल अशी सदिच्छा.
घरात चार भावंडे, चार भावंडातले तीन शिक्षण क्षेत्रात आणि एक जण शेती असंही कुटुंब यांनी आपल्या कुटुंबाची सर्व ताकद या सन्मान शिक्षण संस्थेसाठी लावून आठ शाखा विस्तार केल्या. पलूस सारख्या आपल्या तालुक्या ठिकाणी नांद्रे, वसगडे, नागठाणे व माळवाडी येथे अकॅडमी अशा स्वरूपातलं हे मोठं सरांनी सांगितलं तसं जे यादव सरांनी वीस वर्षाच्या पाठीमागे जे झाड लावलं ते खरोखर आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. व या शाळेसाठी सातत्यानं या गावकऱ्यांचं पण योगदान राहिलेलं आहे आणि गावकऱ्यांनी अजूनही या शाळेच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं, आपली मुलं त्या शाळेत घालावी व चांगली चांगलं त्यांना शिक्षण क्षेत्रात वाव मिळावा.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.